आपण अनुपस्थित आहोत. नक्की काय, नक्की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपली नाराजी आहे का, काय नक्की कारण काय?
तर नाराजी जर म्हणलं तर तसं नाही म्हणायला काही हरकत नाही आणि त्याची कारणं किंवा काय बाकीच्या गोष्टी याच्यापेक्षा मला असं वाटतं की ते आमचे म्हणजे आमच्या अण्णांचे नेते आणि आमचे नेते अजितदादा पवारांच्या बरोबर बोलल्याच्या नंतर मग मी त्याची कारणीमीमांसा करू शकतो, असा एक विषय आहे. आणि काल दादांचा दौरा झाला आणि मी खेडमध्येच होतो मुळात. मी आता तुम्हाला तसं नाही सांगणार की मी नव्हतो, मी आजारी होतो किंवा बाकीची कारणं देण्यापेक्षा जे आहे ते आहे. ताकाला जायचं आणि गाडगाला पोहायचं मी ते करत नाही. आणि गेले बरेच दिवस मी दादांना बोलतोय की मला भेटायचं आहे म्हणून, परंतु त्यांचे ते जनसंवाद यात्रा किंवा बाकीच्या कामांच्या गडबडीमध्ये ते काय भेट होऊ शकली नाही. परंतु ज्यावेळेस भेटतील त्यावेळेस मी ते नक्की तुम्हाला त्याचा उहापोह करून सांगेन.
2014 पासून खरं तर Khed विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात, तुम्हाला डावललं जातंय का?
हो, त्याच्यात तथ्य आहे. 2014ला पक्षाने मला नाकारलं म्हणण्यापेक्षा मला तिकीट दिलं नाही. 2017ला जिल्हा परिषदला 2 वेळा विद्यमान असून त्याही वेळेस मला त्यांनी तिकीट दिलं नाही. त्याच्यानंतर 2019लाही दिलं नाही. उलटं दिलीपांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी शिफारस करून त्या आमच्या पक्षाच्या विरोधात शिवसेनाचे सुरेश भाऊ गोरे आणि अपक्ष अतुल देशमुख असे 2 माझे मित्र आहेत, तर आणि दिलीप शेठ नेते आहेत. तर हे 2 मित्र असताना सुद्धा मी प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं हे त्यांनाही मान्य आहे. आणि प्रामाणिकपणे काम करून जर समजा डावललं जात असेल, मग आता तुम्ही म्हणाल की आत्ताच्या विधानसभेच्या दृष्टीने बोलताय का, तर अजिबात नाही. अर्थात जो काही निर्णय घ्यायचा आहे तर तो विचारात घेऊन घ्यायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात कदाचित मी तेवढ्या उंचीचा नसेल म्हणून कदाचित त्यांनी मला विचारात न घेता काही गोष्टी निर्णय घेतला असेल, म्हणजे दिलीप अण्णांनी. आणि तसं जर असेल तर त्यालाही माझी काही हरकत नाही.
मात्र एकंदरीत काल तुम्ही दौऱ्यामध्ये उपस्थित नव्हता, त्यानंतर कुठेतरी अजय अमोल कोल्हे आहेत त्यांनी तुमची काल रात्री भेट घेतली. नक्की याच्यातनं काय चर्चा आली आणि तुम्ही शरद पवार गटात प्रवेश करून तुतारी फुंकणार का?
नाही, अर्थात आता अमोल कोल्हे हे माझे मित्र आहेत मुळात. म्हणजे ज्यावेळेस त्यांनी पक्षप्रवेश केला आणि त्यांना खासदारकी दिली तेव्हापासून माझं आणि त्यांचं बॉन्डिंग चांगलं आहे. आमचे वेवलेन जुळते आमची असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि मुळात ते मला दाजी म्हणतात, कारण माझ्या मेवण्याचे ते सख्खे मित्र आहेत. माझी जुन्नर तालुक्यातली सासरवडी असल्यामुळं त्याचे संबंध आहेत. आणि नुकतीच एक महिन्यापूर्वी माझ्या घराची वास्तुशांती झाली, तर त्यावेळेस मी बऱ्याचशा मित्रमंडळींना बोलवलं होतं, नेते मंडळी पण होते, दिलीपांना पण होते किंवा विलास लांडे साहेब पण होते आणि मी खासदारांना पण सांगितलं होतं. तर त्यावेळेस खासदारांना येऊ शकले नाही ते. आणि काल योगायोगाने इकडं अजितदादांचा कार्यक्रम झाला आणि मी संध्याकाळी ते गाव भेटीच्या निमित्तानं, गणपती मंडळाच्या निमित्तानं ते आले आणि आमच्या त्या जुना मोटर स्टँडला ते तिथं येणार होते, म्हणून मी तिथं, माझं ते मंडळच आहे म्हणून मी तिथं गेलो त्यांच्याकडं आणि त्याच्यात माझ्याकडं त्यांचं जेवण राहिलं होतं, म्हणजे किंवा ते येऊ शकले नाही म्हणून मग ते म्हटले आपल्याला घरी आज चालेल का, म्हटलं चला, मला काय अडचण नाही, म्हणून घरी गेलो. ते जेवले. जेवल्याच्या नंतर एक थोडंफार गप्पा झाल्या आमच्या, पण त्याच्यात राजकीय नव्हत्या, कारण राजकीय बोलायला गॅलरीत उभं राहून चर्चा होत नसते. पण ती तशी काही चर्चा नाही झाली, ती वैयक्तिक सदिच्छा भेट होती. आणि राजकारणात असं काही नाही की कुणी कोणाला भेटू नये किंवा कुणी कोणाकडे जाऊ नये किंवा कुणी कोणाकडे येऊ नये, आणि त्या निमित्तानं कोणी गैरसमज करायचं काही कारण नाही.
मात्र Khed विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार गटाकडनं जे अर्ज दाखल म्हणजे अर्ज मागितले त्यांच्यामध्ये तुमचा सुद्धा अर्ज आहे इच्छुकांच्या याच्यामध्ये.
हो, नक्कीच आहे. जर मी 2014 पासून जर प्रयत्न करतोय आणि जर माझा पक्ष जर मला जर डावलत असेल किंवा तिकीट देत असेल तर प्रयत्न करायला काय हरकत आहे, आणि मी ते नाकारत नाही, मी दिलंय, मागणी केली आहे त्यांच्याकडं.
अजित पवार गटाकडनं तुम्हाला डावललं गेलं तर तुमची भूमिका काय असणार आहे?
अजित पवार दादांकडून जर डावललं गेलं तर डावललं गेलेलंच आहे, तर दादांनी त्यांना डिक्लेअर केलेलं आहे आणि मी 2 वेळा डिक्लेअर केलं तालुक्यात येऊन, त्याच्यामुळं मला मिळणं शक्यच नाही ते.
मग अनिल बाबा राक्षेंची भूमिका काय असणार आहे?
नाही, भूमिका आता ती म्हणजे आमच्या नेत्यांपुढं चर्चा होऊन ती भूमिका ठरली जाईल आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ आपण.
खरं तर Khed तालुक्यातील अनेक कार्यकर्ते जे दिलीप मोहितेंच्या बरोबर होते ते तुमच्यासोबत आहेत आता असं बोल.
हो, माझं म्हणजे मी 5 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, सक्रिय काम पहिल्यापासूनच त्यांच्याबरोबर आहे, अर्थात पक्षाबरोबर, परंतु अलीकडल्या काळात 5 वर्षात माझे सगळे ते मित्र झालेले आहेत, चांगले मित्र झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर मी काम केलेलं, त्याच्यामुळं संबंध माझे त्यांच्याबरोबर म्हणण्यापेक्षा माझे BJPमध्ये पण संबंध आहे, म्हणजे जेवढे पक्ष आहेत Khed तालुक्यामध्ये त्याच्यामध्ये सगळे माझे मित्र आहेत.
दिलीप अजितदादांनी काल व्यासपीठावर दिलीप मोहितेंच्या उमेदवारीची घोषणा केली. म्हणजे आता राष्ट्रवादीकडून तुमचा पत्ता एका अर्थानं कट झाला.
हो,
आता तुम्हाला दरवाजे तुतारीकडून एका अर्थानं मग तुम्ही अर्जही भरलाय, तिकडनं तुम्हाला कितपत अपेक्षा आहे?
नाही, आता अपेक्षा तर उमेदवार म्हणून तर असणारच आहे. मुळात जागा वाटप अजून झालेलं नाही, ही जागा शिवसेनेला जाते की तुतारीला जाते ते पहिले डिसाईड होईल. जर शिवसेनेला जर गेली तर तिथं काय विषयच येत नाही आपला, साधा हिशोब आहे.